नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आज आपण A N M, G N M आणि BSc Nursingच्या विद्यार्थ्यांसाठी Midwifery व Gynecology या विषयातील अत्यंत महत्त्वाचे टिपा लिहा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाच्या प्रश्नांमधील Midwifery व Gynecology या विषयातील हा तिसरा भाग आहे. पहिल्या भागामध्ये आपण महत्त्वाच्या व्याख्या बघितल्या, दुसऱ्या भागामध्ये आपण महत्त्वाचे फरक स्पष्ट करा बघितल्या व तिसऱ्या भागामध्ये आपण आज पाहणार आहोत टिपा लिहा. तर विद्यार्थी मित्रांनो, Midwifery व Gynecology या विषयातील अशा प्रश्नांचा आढावा घेणार आहोत जे आगामी परीक्षेत शंभर टक्के येणार आहेत. हो, अगदी बरोबर. हे प्रश्न तुमच्या परीक्षेचा मुख्य भाग असतील, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या तयारीसाठी खूपच उपयुक्त ठरेल. चला तर मग या अनमोल प्रश्नांच्या दुनियेचा शोध घेऊन तुमची परीक्षा यशस्वी करूया. टिपा लिहा. कॉर्ड प्रोलॅप्स म्हणजेच नाळ खाली सरकणे. दुसरी ऑक्सिटोसिन. तिसरी गर्भावस्थेतील पंडुरोगाने होणारे विपरीत परिणाम. चौथी चिमटा प्रसूती. पाचवी तोंडाने घेण्याचे गर्भनिरोधक औषधे. पुढील टिपा लिहांमध्ये पहिली नवजात शिशूची जन्मल्याबरोबर काळजी, दुसरी प्रसूती पश्चात जंतुदोष, तिसरी जरायूची कार्य, चौथी थ्रेडन गर्भपात, पाचवी पार्टोग्राम. पुढील टिपालिहामधील प्रश्न. पहिला, गर्भावस्थेतील काळजीचे महत्त्व. दुसरा, पार्टोग्राफ. तिसरा, जरायूचे कार्य. चौथा, प्रीमॅच्युअर बेबीची काळजी. पाचवा, गरोदरपणातील एड्स. पुढील टिपालिहामधील प्रश्न. पहिला, फिटल सर्क्युलेशन. दुसरा, पार्टोग्राफ. तिसरा, इपिझिओटॉमी. चौथा, प्रसूतीपूर्व तपासणी केंद्र. पाचवा, जरायूची कार्य. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाच्या टिपा लिहा ज्या आगामी परीक्षेमध्ये Midwifery व Gynecology या विषयामध्ये विचारलेच जातील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Midwifery व Gynecology मधील अत्यंत महत्त्वाचे टिपा लिहा पाहिले, जे नक्कीच आगामी परीक्षेत विचारले जातील. या प्रश्नाची तयारी करून तुम्ही तुमच्या परीक्षेत शंभर टक्के यशस्वी होण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाका. तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयारीत राहा, प्रगती करत राहा आणि यशाच्या शिखरावर चढत राहा. धन्यवाद.